मी मागील 2011 ते 16 नगरसेवक होतो. त्या काळामध्ये दोनदा मी सभापतीपद चांगले भोगले, आरोग्य सभापती, पाणीपुरवठा सभापती. या आरोग्य सभापती असताना कोणतीही रोगराई महाडमध्ये येऊन दिली नाही. पाण्याचा प्रश्न शेवटच्या काळामध्ये खूप पाणी टंचाई झाली होती, तेव्हाही लोकांची मदत अशी झाली की कुठल्याही कोणाची तक्रार नसते असं पाणीपुरवठा मी केलेलं होतं. आता माझं पूर्ण विचार महाड स्वच्छ महाड आणि सुंदर महाड व्हावं, आरोग्याची सेवा लोकांना, मेडिकल सेवा नगरपालिकेकडून उपलब्ध व्हावी, रस्ते चांगले व्हावे, गटर चांगले व्हावे, लोकांना जे आवश्यक असणाऱ्या वस्तू ते आम्ही पूर्णपणे मी देण्याचा प्रयत्न करीन.
महाड शहराचा सर्वांगीण विकास हाच एक ठळक मुद्दा घेऊन मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आता त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर रस्त्याची जी काय अवस्था झालेली आहे, या नागरिकांना जो काय त्रास सहन करावा लागतो आहे अनेक वर्ष, तर त्याच्याकडं प्रामुख्याने मी लक्ष देणार आहे. त्यानंतर शहराचं जे शहरीकरण वाढतं आहे त्याच्यामध्ये मग पार्किंगची व्यवस्था असेल, रहदारी असतील किंवा वाहतूक कोंडी असतील, ह्या विषयाला मी खऱ्या अर्थाने हात घालणार आहे. नागरिक प्रचंड कंटाळलेत की ह्या सगळ्या गोष्टीला त्यांना रोजच्या रोज सामोरं जावं लागतं. त्यानंतर एक प्रमुख प्रश्न असा येतो की पाणी शहरामध्ये एक टाईमच येतं आणि एक टाईम येत असताना काही जण म्हणतायत की आम्ही पाईपलाईन टाकू, ह्या योजना आणू, पण त्या योजना आणणार कशा तुम्ही जर पाण्याचा स्रोतच नसेल, पाणी कुठनं आणणार हा जर प्रश्न तयार होत असेल तर मग नागरिकांनी पाण्यासाठी काय करावं? तर ह्या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने आणि कर्तव्याने लक्ष देत मी हे प्रश्न भविष्यात सोडवणार आहे.
1998 साली पहिला शिवसेनेचा नगराध्यक्ष मी असून 1900 नगराध्यक्ष असताना महाडमध्ये मोठा राष्ट्रीय स्मारक हा मी आणलेला आहे. दुसरी गोष्ट की महाड शहरामध्ये डुकरांचं होतं ते डुक्कर हटाई चांगल्या प्रकारे मी केलेले आहे. दुसरी म्हणजे आता महाड शहरामध्ये लागणारे कुत्रे हा आमचा फार समस्या झालेली आहे. त्या समस्येसाठी कुत्र्यांसाठी चांगल्या प्रकारे मी काम करून जसे डुकरं हटाव तसे महाडमधले कुत्रे हटाव हा माझा पूर्ण असेल. 1997 साली शाळा जसं महाड शहरामध्ये होत्या त्या शहरामध्ये शाळा 191800 आमच्या कट केलेला आहे. त्या शाळेचा पट कसा वाढेल याच्याकडे शाळेसाठी माझं योगदान आहे. आणि महाडकरांसाठी आता 1998 20 वर्षाचा DP plan आता पूर्ण होऊन आता नवीन चालू होणार आहे. तर महाड शहर ideal city कशी होईल आणि आयडियल सिटीमध्ये ज्या DP plan मी संपूर्ण महाड शहर आयडियल होईल कसं, आयडियल शहर कसं दिसेल ह्याच्याकडे मी प्रयत्न करणार.
पालकमंत्रीपदावरनं वादात असलेले तटकरे आणि गोगावले पुन्हा एकदा महाड नगरपालिकेच्या माध्यमातून समोरासमोर उभे राहिलेले आहेत. महाड नगरपालिकेची निवडणूक आहे ती आत्ता आपण आहोत. आपण जर का पाहिलं तर महाड नगरपालिकेमध्ये गेल्या 25 वर्षापासून जी सत्ता आहे ती जगताप कुटुंबाकडे आहे, म्हणजे पर्यायाने राष्ट्रवादीकडे आहे आणि ती सत्ता Shiv Sena खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर सत्ता अबाधित राखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं भाजपशी युती करण्यात आलेली आहे आणि शिवसेनेला वेगळं टाकण्यात आलेलं आहे. वेगवेगळे हातखंडे आहेत, राजकीय प्रयोग आहेत, ते महाडमध्ये पाहायला मिळत आहेत आणि या माध्यमातून आता महाडकर कोणाला साथ देणार, कोणाला विजयी करणार, कोणाला घरी बसवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Kadam, Saam TV, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.